गणेश प्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्रा. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलांगं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समनस्तात् स्तुतमगणर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वान्द्यं विश्ववन्द्यं निखिलभयकरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज पूर्णवाद वर्धिष्णू शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराज सती सौभाग्यवती मनकर्णिका माता सती सौभाग्यवती विमल माता आदरणीय गुणेश दादा आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा मोक्ष श्री विभूताई ज्यांच्या मांडीवरती बसून हा अभ्यास करण्याची पुन्हा एकदा मला सुवर्ण संधी प्राप्त झाली ते ऋषीवर्य बापूसाहेब नगरकर माझे पूर्णवादी शिक्षक तीर्थरूप कैलासवासी अण्णा यांच्या चरणी नतमस्तक होऊन या मंदिरामध्ये उपस्थित असलेल्या मंदिराचे पुजारी वेदमूर्ती श्री श्रीपादजी देशपांडे गुरुजी, आमचे श्री दीपक शेठ, माझे असलेले सहकारी भूषण गुरुजी व शिवपार्वती स्वरूप असलेले घोडके काका व काकू व त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या चंद्रात्या यांच्याही चरणी नतमस्तक होऊन मी अभ्यासाला सुरुवात करतो. सुरुवातीला मंगलाचरणाच्या एक 5 ओवी आपण घेऊया. अध्याय 38वा व्यास अवतार चरित्र. श्री गणेशाय नमः. श्री गिरिजा गंगाधराय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री रामचंद्र गुरुमाऊली तैसेची वंदोनी चंद्रमाऊली बालकाची प्रार्थना चरण कमळी कथा रस वदावया. तुम्ही कृपा करुणी समर्था या मम देखा करुणी निमित्ता मम हस्तय तुम्हीच लिहिविता शिवपुराण ग्रंथाते. मी तो अज्ञानी मूढमती शब्द सिद्धीची नाही गती देवनी मदसी स्फूर्ती शक्ती ग्रंथरचना करवितसा. रात्री प्रकाशता खुग्योत केवी उजळ निवील गगन प्रांत तैसा केवे होईल निर्माण ग्रंथ तव कृपेविन दयाळा. पूर्वाध्यायी केलेले वर्णन गजासुर दुंदुभी सुरसख्यान आता सद्गुरु कृपागण कथा सुरसवद्वी पुढे.
या पवित्र अशा श्रावण मासाच्या निमित्तानं आपण करतोय तो या शिवपुराणाचा अभ्यास आणि त्याचबरोबर थोडासा मी पूर्णवादाचा अभ्यास करण्याचा सुद्धा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. काल जसं आपण सुरुवातच एक दोन शब्दांनी केलेली होती की ती म्हणजे एक येतो स्वसंपर्क आणि दुसरा येतो जनसंपर्क. हे मानवाच्या जीवनामध्ये या दोघांनाही अत्यंत महत्वाचं स्थान आहे. स्वसंपर्कातनं काय होतं आणि जनसंपर्कातनं काय होतं, पण त्याच्या अगोदरही मी विषय आपल्याला सांगितला की या सर्व गोष्टी मानवाच्या जीवनाकरता आवश्यक आहे. आता जीवन म्हटलं की तीन गोष्टी त्याच्यामध्ये त्याच्या निहित असतात, शरीर, मन आणि बुद्धी. आता आपण एक एक टप्प्याटप्प्यानं थोडंसं आपल्याला पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. शरीर म्हटलं की शरीर हे निरोगी ठेवण्यासाठी माणसाला काहीतरी कसरत करावी लागते. विशिष्ट वयापर्यंत त्याला व्यायाम म्हणतात आणि तदनंतर त्याला काम असा आपण शब्द वापरतो की नेहमी कामात राहावं. आता मी आमच्या आदरणीय घोडके काकांच्या, आमच्या आप्पांच्या जेव्हा घरी गेलो होतो तेव्हा एक त्यांनी मला छान पुस्तक वाचायला दिलं आणि ते जपानी भाषेचं ते मराठी रूपांतर असलेलं ते पुस्तक होतं. इकेगाई अशी तिथल्या लोकांची ती जीवन पद्धती होती जपानची. आणि त्या जीवन पद्धतीचा सार जो होता ना तो फक्त एकाच गोष्टीमध्ये होता की शरीर थकूस्तर काम करणं. पण पूर्णवादामध्ये सहबाजूंनी विचार केलेला, शरीराचाही विकास झाला पाहिजे, मनाचाही विकास झाला पाहिजे आणि बुद्धीचाही विकास झाला पाहिजे. त्याच्यातले मी सुरुवातीच्या एक 3-4 मी पान वाचल्या वाचल्या मला कळालं, हे जरी थोडं तत्वज्ञान असलं ना तरी ते एकांगी आहे. आणि म्हणून आमची ही जी पूर्णवादाची तत्वप्रणाली आहे ही परिपूर्ण अशा प्रकारची ही पूर्णवादाची तत्वप्रणाली आपली आहे. आणि म्हणून शरीरासाठी आम्हाला पाहिजे असतं ते काम, मनासाठी पाहिजे असतं ते आज्ञापालन आणि बुद्धीसाठी पाहिजे असतं ते वाचन, चिंतन अथवा मनन.
आता नेमकी काम म्हणजे काय याचा आपण सुरुवातीला आज विचार करूया की काम कशाला म्हणतात. आपण जेव्हा एखाद्याला बोलवतो की अहो अरे बाबा किंवा अहो तुम्ही थोडंसं इकडे या, मला तुमच्याशी एक काम आहे, तेव्हा तो म्हणतो की नाही मी सध्या येणार नाही, मी काहीतरी कामात आहे, माझं काम झालं का मी तुमच्याकडे येईल. पण मग नेमकी काय म्हणजे काम, काय करणं म्हणजे काम. आणि यासाठी महाराजांनी संपर्क ग्रंथातले 34 सूत्र यावरती लिहिलं की नेमकी काम म्हणजे काय. सोपी व्याख्या आपल्याला शेवटी महाराजांनी तिथे करून दाखवली. इच्छेला सम्यक कृतीत परिणत करणं म्हणजे काम, अशी एक महाराजांनी साधी सरळ त्याच्यामध्ये करून दिलेली. आणि त्याच्याही पेक्षा सोपी भाषा परमपूज्य शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराजांनी करून दिली की काम म्हणजे भाग्य. हाती काम ज्याच्या मुखी नाम रागे, सदा भाग्य पाहे वाट त्याची. हातात काम आणि मुखात नाम, आणि या दोन्ही गोष्टींचा जेव्हा संगम तयार होतो तेव्हा केलेल्या कामाचा शीन माणसाला राहत नाही. शीन राहत नाही कामात. कामात आनंद मानता येतो, तो आनंद हुकमीपणानं. आता शरीर जरी काम करत असलं आणि जर मनाचं तिथं लक्ष नसलं, कामात लक्ष लागल का? कामात काहीतरी चुका होत जातात. म्हणून आम्हाला अशा परिपूर्ण रीतीने पूर्णवादाचा सुद्धा आपला पूर्ण अभ्यास आहे. फक्त माल इथं कशासाठी आलो तर मला इथं तो समजून घ्यायचा आहे. त्याला काम असं म्हणतात. इच्छेला सम्यक कृतीत परिणत करणं म्हणजे काम हे होय. आणि काम करत असताना लावू त्या कामात हुकमीपणानं मन हे माणसाला गुंतवावं लागतं. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे आलो. शरीराचा मुद्दा संपला, आता मनाचा सुरू झाला. आता मनाला कसं गुंतवायचं असतं तर ते मनाला लहानपणापासून आज्ञापालनाची सवय. आज आम्ही सद्गुरूंच्या कृपेने खूप भाग्यवान आहोत. बऱ्याच समाजामध्ये आज अशी ओरड ऐकू येते की ह्या आईचं ऐकत नाही आणि वडिलांचं ऐकत नाही. पण देवानं आमच्यावर तशी कधी वेळ आली नाही. आणि जेव्हा ऐकायचं होतं तेव्हा आम्हाला कानाला धरून महाराजांनी आमच्या वडिलांनी पारनेरला आणून सोडलं की आता किमान दादांचा तरी तू ऐक, महाराजांचा तरी तू ऐक. आणि म्हणून आम्ही त्या अर्थाने फार भाग्यवान आहे. आणि म्हणून ही आज्ञापालनाची सवय जर मनाला लहानपणापासून लागली तर हुकमीपणानं पाहिजे त्या कामात मन रमवता येतं अथवा पाहिजे तेव्हा तिथून ते काढून घेता येतं. त्याला शब्द वापरलेला आहे मनोजय. आणि म्हणून प्राय आम्ही असं म्हणतो की देवपूजा करताना सुद्धा आमचं लक्ष लागत नाही. देवपूजा करताना सुद्धा आमचं लक्ष लागत नाही, कारण मनाला सवय नसती ना. शरीर तिथं बसलेलं असतं पण मनाला सवय नसते, मन तर ऐकत नाही. बहिणाबाई स्वतः म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, आता होय भुईवर, आता गेलं आकाशात. अशा प्रकारचं हे मन आहे, अत्यंत चंचल. आणि म्हणून आम्हाला जेव्हा आम्ही मनाचे श्लोक वाचतो तेव्हा त्या समर्थांनी किती हळुवारपणानं त्या मनाला कधी कधी असं वाटतं ते श्लोक वाचताना कधी कधी त्याला ताकीद दिलेली आहे की काय, आणि कधी कधी मात्र त्याला मांडीवर घेतलेले की काय, की अरे बाबा असं नको करू बरं, तू ऐक, तू ऐकत जाय, आतापासून तुला चांगल्या सवय लागू दे, अशी ते तेथ मनाची ते प्रार्थना करतात. आणि म्हणून आमच्या लहानपणी सगळ्यात महत्वाचा गुण जो होता ना तो आज्ञापालन. ज्याला खऱ्या पद्धतीनं आज्ञापालनात राहायची सवय आहे त्याचं मन त्याच्या ताब्यात राहतं. आणि हुकमीपणानं पाहिजे तेथं काढ लावणं आणि पाहिजे तेव्हा काढून घेणं हा मनोजय नंतर नंतर पुढं आम्हाला उपासनेनं प्राप्त होतो. कारण चांगल्या सवयी माणसाला कधी लागत नसतात मनाला. शरीर जर थकलेलं असेल तर झोपेमुळं शरीर ताजं तवानं होतं, पण मन कधी थकतं का माणसाचं? सतत अव्याहत त्याला गती असते, पण शरीराला स्थिती लागत असते ना. पुन्हा गती स्थितीचा विषय आला. मन गतिमान असतं पण शरीराला लागत असते ती स्थिती. आणि म्हणून या मनाला जर ताळ्यावरती आणायचं असेल तर त्याच्यासाठी आज्ञापालन आणि उपासना. शरीर झालं, मन झालं, आता बुद्धी. बुद्धी ही संस्कारित करावी लागते. बुद्धी ही संस्कारित करावी लागते आणि त्याच्यासाठी मग मात्र आपल्याला वाचन हे करावं लागतं. आणि म्हणून की काय, हा चातुर्मास महिन्यामध्ये जास्तीत जास्त आम्ही चांगलं श्रवण करावं अशी सोय आमच्या सनातन धर्मामध्ये करून ठेवण्यात आलेली आहे. की काहीतरी चांगले शब्द माणसाच्या कानावरती पडले, ठीक आहे, काहींच्या आपण म्हणू अंतःकरणात जातात, काहींच्या बुद्धीत जातात, काहींच्या ह्या कानातून आणि म्हणून हा पूर्णवादाचा विषय असल्या कारणाने आपल्याला शरीर, मन आणि बुद्धी या तिघांचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे. मी जेव्हा काकांकडे गेलो, काकांनी मला ते पुस्तक दाखवलं आणि कसं आहे, आता लहानपणापासून आपल्याला दुसरी कुठलीही ग्रंथ संपदा आज आम्हाला आवडत नाही, कारण आमच्या बुद्धीवरती ते संस्कार झालेले, आमच्या बुद्धीवरती, आमच्या अंतःकरणावरती, आमच्या बुद्धीवरती, आमच्या लहानपणापासून हे संस्कार ज्या वयात कळत नव्हतं. आणि म्हणून मनाचं एक सुंदर उदाहरण मला इथं असं द्यावंसं वाटतं, जे परमपूज्य सद्गुरुनाथांनी आम्हाला देवविद्येत शिकवलेलं होतं की रामानं कधी वडिलाचं ऐकलं आणि कधी वडिलाची आज्ञा ऐकली नाही. एकदा आज्ञापालन केलं की जेव्हा ते ऋषी त्यांना न्यायासाठी आले की दशरथा आम्हाला मोठा यज्ञ करायचा आहे, तिथं असुर खूप आहे, तुझे दोन्ही सुकुमार मुलं आम्हाला दे, असं सांगितल्या सांगितल्या दशरथानं देऊन टाकली. तेव्हा त्यांनी मुलांना विचारलं होतं का जातो का रे बाळ? आजकालच्या वडिलांना विचारावं लागतं, शाळेत जातो का रे बाळा, जातो का तिथं, चालतो का माझ्यासोबत, मी फिरायला चाललो, तू चालतो का? तशी सोय तेव्हा नव्हती, जा म्हटलं की ते निघून जाय. पण कधी ऐकलं नाही. जेव्हा वनवासात रामा तू जाऊ नको, अरे तिला वचन मी दिलेलं आहे, ठीक आहे, पण तिथं माझ्यासारखा जर बुद्धिवादी असता तर काय म्हटलं असतं, मी होतो का तिथं ऐकायला, माझ्यासमोर दिलं का वचन, कशावर समजून मी वचन दिलं? तशी सोय तेव्हा नव्हती. त्यावेळेस त्यांनी आज्ञापालन केलं नाही. आणि म्हणून हा मनाचा जो विषय हा अत्यंत सूक्ष्म आहे, हा अत्यंत बारीक आहे. आणि तेवढ्या सूक्ष्म पद्धतीने, तेवढ्याच लढीवाळपणानं मात्र आपल्याला मनाला हाताळायचं असतं. आणि म्हणून एक समयावच्छेदे करून शरीर, मन आणि बुद्धी या तिघांचा विकास करत करत आम्हाला आमचं जीवन हे व्यतीत करायचं असतं. आणि त्यासाठी साधायचं असतं तो स्वसंपर्क. आणि नंतर पुढे काय येतो तो जनसंपर्क. आपल्याला माहिती आहे आपले जे षडांग आहे, नैपुण्य, युजकता, लोकसंग्रह, लोकमत, काळ आणि उपासना. आणि हा जनसंपर्क साधत असताना सुद्धा आपल्याला त्या जनसंपर्काच्या माध्यमातून काळाचाही आपला अभ्यास होत असतो की येणारा काळ हा कसा आहे. जसं की महाराजांनी एक सुंदर उदाहरण दिलं की आजकाल माणूस साधं सिनेमाला जरी जायचं म्हटलं तरी दुसऱ्याचं मत घेऊन जातो, का हो कसं काय हो सिनेमा, जाऊ का मी, तुम्ही जाऊन आलात का, मी पण जाऊ का पाहायला.
याच्यासाठी आपण याच्यासाठी ठेवायचा जनसंपर्क नाही, नाही, आपला सुद्धा जनसंपर्क हा वाढला पाहिजे. म्हणून जसं मी काल सांगितलं की महाराजांनी युवकांना आज्ञा केली की जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात तुम्ही जा, आणि म्हणून हे दोन्ही विषय आमच्या जीवनासाठी अत्यंत अगत्याचे आहे. कालपर्यंत आपल्या या शिवपुराणामध्ये जे होतं ती एक युद्ध संहिता म्हणून जी संहिता होती ती आपली आता तिथे समाप्त झालेली आहे आणि दुसऱ्या एका संहितेचा आपला अध्याय आता सुरू झालेला आहे. आता युद्ध वर्णन संपलं, आता पुढं काही जास्त युद्ध नाहीये, पण आता पुढं काय ते भगवान शिवाचे असलेले या अवताराचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि म्हणून आजचा जो आपला अध्याय आलेला सगळ्यात पहिला तो आलेला व्यास चरित्र अवतार, व्यास अवतार चरित्र. मी जेव्हा थोडासा याचा अत्यंत गांभीर्याने विचार करायला गेलो तेव्हा मला एक प्रश्न माझ्या अंतःकरणात असा पडला की ह्या अध्याय वाचताना हे सगळे शिवाचेच अवतार आहे, व्यास एकटी व्यक्ती होती का? हे त्या शिवानी प्रत्येक कल्पामध्ये, त्या शिवानी प्रत्येक कल्पामध्ये त्याचं रूप घेतलेलं आहे. ब्रह्माजींच्या इच्छेवरनं ते रूप घेतलेलं आहे आणि काय केलं, पुन्हा धर्माची एकदा तिथे प्रतिष्ठापना केली आणि ती ज्या व्यक्तीनं केली त्या व्यक्तीला जी पदवी होती ती पदवी म्हणजे व्यास. बस, आपल्याला जास्त याच्या खोलात शिरायचं नाहीये, कारण नुसतं वाचत जरी गेलं तर अगदी पहिल्या युगापासून तर ते आतापर्यंत जे युगे 28 युगापर्यंत व्यासांचं पूर्ण चरित्र या ग्रंथात आलेलं आहे. आणि सुरुवातीलाच भगवान शिवाच्या या शिवपुराणामध्ये जी एक कथा येते तेव्हा आपल्याला माहिती आहे की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करायचं कार्याला सुरुवात केलेली आहे. मी मागच्या वेळेस सुद्धा आपल्याला सांगितलं होतं, हा विषय आपला मागच्या वर्षी झालेला आहे मला वाटतं, की सुरुवातीला त्यांना पर्वत निर्माण केले, दर्या निर्माण केले, त्यानंतर मग हळूहळू हळू वृक्ष त्यांनी निर्माण केले, तरी त्याचं काही समाधान होईना. मग त्यांना तिर्यक सृष्टी निर्माण केली, मग तरी त्याचं काही समाधान होईना. मग नंतर काय करायचं, मग त्यानं पुन्हा तपश्चर्या केली, मग पुन्हा भगवान शिव प्रसन्न झाले, म्हणे मग आता मी काय करू? मग भगवान शिवानी सांगितलं की तू आता माणसाला जन्माला घाल. त्यानं माणसाला जन्माला घातलं, सगळे जण तपश्चर्याला निघून गेले ना.
मग शेवटी त्यांनी सांगितलं की नाही बाबा, आता माझ्याकडून काही होत नाही म्हणे महादेवा, तुम्ही सृष्टी निर्माण करा. महादेवाने एक अट घातली, मी सृष्टी निर्माण करतो म्हणे, पण ती सगळी सृष्टी माझ्यासारखीच राहील म्हणे. मग 10,000 शिवासारखे असलेले रुद्रवीर त्यांनी निर्माण केले. काय झालं, अनेक शतकानुशतक युगानुयुग तपश्चर्या केली, गेले ते वापस निघून. अरे म्हणे देवा माझं काही समाधान होत नाही म्हणे, मग मी आता काय करू म्हणे, मग तू पुन्हा आता तप कर म्हणे. पुन्हा ब्रह्मदेव तपश्चर्याला बसले आणि ब्रह्मदेव तपश्चर्याला बसल्यानंतर पुन्हा जेव्हा अनेक युगापर्यंत त्यांनी भगवान शिवाची आराधना केली तेव्हा त्यांनी असं सांगितलं की देवा म्हणे मी पुरुष निर्माण केला तरीही अजून माझं काही समाधान होत नाही, आता पुढं काय करू. मग त्यांनी सांगितलं आणि नेमकी त्याच वेळेस भगवान शिवाचं जे स्वरूप होतं ना ते अर्धनारी नटेश्वर अशा प्रकारचं भगवान शिवाचं स्वरूप होतं. आणि मग भगवान शिवानी सांगितलं की तू आता पुन्हा एकदा मैथुन सृष्टी तू निर्माण कर. आणि त्यासाठी मग शिवानी सांगितलं की तू पुन्हा एकदा आई भगवतीची, आई जगदंबेची तिला तू आता प्रार्थना कर. आणि म्हणून ब्रह्मदेवाने जेव्हा आई जगदंबेची भगवतीची प्रार्थना केली तेव्हा भगवान शिवाच्याच त्यांच्या त्या दिव्य देहातून, त्या अर्धनारीच्या दिव्य देहातून तिच्या बरोबर भूमध्य भागातून एक ज्योत अशी त्या जमिनीवरती आली आणि तिथून पुन्हा एक दिव्य स्त्री अशी ती तयार झाली. आणि मग तिला सांगितलं की तू आणि मी आपण दोघी वेगळ्या नाहीये, तू दक्षाच्या घरी कन्या रूपाने तू जन्म घे. आणि इथून पुढं या मैथुन सृष्टीचा प्रारंभ झाला. आणि मग पुढं आपल्याला माहिती आहे की आताचे या युगातले, आपण असं म्हणू या कलियुगातले जे व्यास महर्षी होते त्यांचं नाव कृष्ण द्वैपायन हे त्यांचं नाव होतं. आणि आपले सद्गुरुनाथ ज्या क्षेत्री राहतात ते क्षेत्र पाराशर क्षेत्र. आणि हे कोणाचे चिरंजीव? पाराशर आणि सत्यवतीचे चिरंजीव. हा इतिहास आपल्याला पारनेरचा सुद्धा सर्वांना माहिती आहे की एकदा पाराशर ऋषींना एक सर्वात मोठा शिवयाग करायचा होता आणि त्या शिवयागासाठी संपूर्ण जंबूद्वीपातून त्यांनी ऋषी मुनी हे पाचारण केले. कुठे? पाराशर क्षेत्री, म्हणजे आपल्या पारनेरला.
हे सर्व ऋषीमुनी पारनेरला आले, ते तिथे राहिले आणि या शिवयागामध्ये कुठल्याही प्रकारची दानवांनी उत्पात करू नये, राक्षसांनी उत्पात करू नये यासाठी त्यांनी भैरवनाथाची प्रार्थना केली. आणि म्हणून की काय पारनेरच्या चारी दिशेला स्वतः पराशर ऋषींनी बाळ भैरवनाथ स्थापन केलेले आहेत. पुणेवाडीचे, जातेगावचे, वाळवण्याचे, जामगावचे, पारनेरचे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी असे भैरवनाथ स्थापन केले, कारण यांच्या यज्ञामध्ये विध्वंस होऊ नये या कारणाने. शेवटी सातव्या दिवशी आपल्या संगमेश्वराच्या तीरावरती स्वतः शिवपार्वती हे प्रकट झाले आणि नंतर पराशरांना आणि सत्यवतींना त्यांनी अशी आज्ञा केली की तुम्ही आता हस्तिनापूरकडे जा, तुम्ही आता इथे जास्त वेळ राहू नका. पण अजूनही एक कथा माझी अशी ऐकण्यात आलेली आहे जी थोडीशी गणेश खिंडीच्या निगडीत आहे की एकदा क्षिप्रा नदीच्या तीरी, आता क्षिप्रा नदी कुठे असते, ती उज्जैनला असते. या क्षिप्रा नदीच्या तीरी एकदा भारद्वाज ऋषी जात असताना तिथे काही अप्सरा त्या क्षिप्रा नदीमध्ये स्नान करत होते. त्यांच्याकडे यांच्या मनामध्ये थोडीशी भावना उत्पन्न झाली आणि त्या निमित्तानं त्यांचं रेतद्रव्य जे ते जमिनीमध्ये पडलं, ते भूमीत पडलं आणि नंतर भूमीनं ते तिच्या गर्भामध्ये तिनं ते धारण करून घेतलं. आणि त्यानंतर 8 वर्षांनी तिथे एक बालक जन्माला आला आणि त्याने विचारलं की माझे पिता कोण? तर त्यांनी सांगितलं आणि त्यांना हे विचारलं माझं नाव काय? म्हणजे बेटा तू ज्या अर्थी भूमीतून निघाला त्या अर्थी तुझं नाव भौम. भूमीतून निघालेला असल्या कारणाने अत्यंत तप्त रंगाचा, लाल रंगाचा, रक्तवर्ण रंगाचा असा ते दिव्य बालक होत. आणि मग जेव्हा त्यांनी शोध घेतला की सध्या हे भारद्वाज ऋषी कुठे, तर ते पारनेरला होते, शिवयागाकरता आलेले होते. आणि मग त्या भूमीनं त्याला, त्या बाळाला इकडं भारद्वाज ऋषींकडे आणून सोडलं आणि त्यांना सांगितलं हे तुमचे चिरंजीव सांभाळा म्हणून. आणि मग त्या शिवयाग झाल्यानंतर त्या भौमाची इथे मौंज झाली, उपनयन संस्कार त्याचा झाला आणि त्याला ओम गणानांत्वा या मंत्राची नंतर त्याला दीक्षा दिली. आणि पुढे त्याला असं आज्ञा करण्यात आली की तू आता या पारनेर क्षेत्री राहून थोडीशी तपश्चर्या कर या ओम गणानांत्वा या मंत्राची. आणि मग त्याला कुठं पाठवायचं, तर पारनेरच्या पश्चिमेला 3.5-4 मैल जे आपलं गणेश खिंड नावाचं ठिकाण आहे तिथं त्याला पाठवलं. तिथं पुढे त्या भौमाने खूप दिव्य सहस्त्र वर्ष भगवान गणेशाची आराधना केली, त्याची प्रार्थना केली आणि भगवान गणेश नंतर तिथे प्रकट झाले. आणि गणेशानं हे सुद्धा सांगितलं की जोपर्यंत तू तुझ्या जागेवर आहे तोपर्यंतच मी जमिनीतनं वरती येईल, तू तुझी जागा सोडली की मी थांबून घेईल. आणि म्हणून आपण जे बघतो गणेश खिंडीला ते फक्त आपल्या गजाननाचं मुखच आहे, कारण ते दिव्य तेज त्या भौमाला ते सहन झालं नाही, त्यानं तिथून उडी मारली आणि मग गणपती यांनी ते थांबले. मग यांनी मागितलं की म्हणे मला काहीतरी दिव्य वर द्या आणि हे ठिकाण माझ्या नावानं ओळखल्या जाईल असं मला वर द्या. मग गजाननानं सांगितलं की तुझं नाव भौम असल्या कारणाने मंगळवारी जी चतुर्थी येते तिला अंगारिका चतुर्थी असं ओळखले जाईल. आणि त्याचप्रमाणे आजही ज्याला कोणाला चतुर्थी हे व्रत म्हणून सुरुवात करायची असते त्या व्रताची सुरुवात आपण अंगारिके चतुर्थीपासून सुरुवात करतो, अथवा उद्यापनही बरेच जण अंगारिकेलाच करतात. आणि त्यानंतर त्याला हे सांगितलं की मी तुला आता नवग्रहामध्ये जागा देतो आणि तो भौम म्हणजे हा मंगळ होय, तो भौम म्हणजे हा मंगळ होय. त्यांना तिथं ती तपश्चर्या केलेली असल्या कारणाने त्या क्षेत्राला आपण श्री क्षेत्र गणेशखिंड असं आपण सर्वजण संबोधतो. आणि या व्यासांची ही अत्यंत पावन अशा प्रकारची ही कथा आहे. सद्गुरु कृपेनं आज जेवढं सुचलं तेवढं मांडण्याचा मी प्रयत्न केला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. पार्वती परमेश्वर हर हर महादेव. बोल भवानी आई की जय. पूर्णवाद की जय.